नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात देवाची पूजा केल्यानंतर आरती केली जाते. प्रत्येक व्यक्तीला सगळेच धार्मिक विधी, मंत्र येतातच असे नाही. त्यामुळे ज्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारची धार्मिक विधी, मंत्र, श्लोक इत्यादी माहीत नसेल त्यांनी केवळ देवाची आरती केली तरीही देवाची त्यांच्यावर कृपादृष्टी राहते. इतर विधीनंतर ज्या प्रकारे देव प्रसन्न होतो तसाच केवळ आरती केल्यानेही देव पावतो. आरतीला पुराणात आरात्रिक आणि निराजन अशा दोन नावांनी संबोधित केले गेले आहे. आरती ही साधारण एखाद्या धार्मिक कार्यानंतर केली जाते. त्यामुळे पूजा किंवा कोणत्याही धार्मिक कार्यात काही त्रुटी झाली असेल, काही विधी राहिल्या असतील तर आरतीमुळे त्या त्रुटी भरून निघतात. आरती करताना आरतीच्या ताटात असणारा दिवा हा त्या व्यक्तीच्या आत्म्याचे प्रतीक असल्याचेही पुराणात नमूद केले आहे. त्यामुळे आरती करताना तो दिवा अखंड तेवत राहणे आणि तो पंचमुखी असणेही महत्त्वाचे ठरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आरती कशी करावी, आरती केल्यावर स्वतःभोवती गोल का फिरतात आणि आरती करण्यासाठी कोणत्या 5 शुभ वेळ आहेत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आरतीच्या पूर्वी 3 वेळा शंख वाजवावा. शंख वाजवताना मान वर करून डोळे मिटवून वाजवावा. शंखनाद झाल्यानंतर आरती म्हणायला प्रारंभ करावा. देव प्रत्यक्ष समोर आहे आणि मी त्याची आळवणी करत आहोत या भावाने आरती म्हणावी. आरतीचा अर्थ लक्षात घेऊन आरती म्हणावी. आरती म्हणत असताना टाळ्या व घंटा वाजवावी. ताल धरण्यासाठी त्या हळुवारपणे वाजवाव्यात. आरती म्हणत असताना देवाला ओवाळताना तबक देवाभोवती घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने पूर्ण वर्तुळाकृती फिरवावे. आरती ओवाळताना ती देवाच्या डोक्यावरून ओवाळू नये. आरती झाल्यानंतर घालीन लोटांगण ही प्रार्थना म्हणावी. यानंतर कर्पूरगौरम करुणावतारम हा मंत्र म्हणत कापूर आरती करावी. त्यानंतर कापूर आरती ग्रहण करावी. ते करताना ज्योतीवर दोन्ही हातांचे तळवे धरून मग उजवा हात डोक्यावरून पुढून पाठी मानेपर्यंत फिरवावा.
काही कारणास्तव कापूर आरती केली नसल्यास तुपाच्या निरांजनाच्या ज्योतीवर हात धरून आरती ग्रहण करावी. त्यानंतर देवाला शरणागत भावाने नमस्कार करावा. मग देवाला प्रदक्षिणा घालावी. ते सोयीचे नसल्यास स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालाव्यात. यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणावी. मंत्रपुष्पांजली म्हटल्यानंतर देवाच्या चरणांवर फूल आणि अक्षदा वाहाव्यात. नंतर देवतांच्या नावांचा जयघोष करावा. त्यानंतर तीर्थप्राशन करून विभूती म्हणजेच उदबत्तीची राख भ्रूमध्यावर लावावी. आरती दरम्यान आपण सगळे स्वतःभोवती गोल प्रदक्षिणा का घालतो? तर याचे स्कंदपुराणात महत्त्व सांगितले गेले आहे. ते म्हणजे आपल्याला जीवन प्रदान करण्यासाठी, रोज नवा दिवस दिसण्यासाठी पृथ्वीचे खूप मोठे कार्य आहे. तिच्या अस्तित्वामुळे आपल्याला जीवन मिळाले आहे. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञतापूर्वक भाव व्यक्त करण्यासाठी स्वतःभोवती गोल फिरणे म्हणजेच पृथ्वीला प्रदक्षिणा मारण्यासारखेच आहे. पुराणात आरती करण्यासाठी शुभ अशा 5 वेळा सांगितल्या गेल्या आहेत. त्या कोणत्या? तर पहिली वेळ, पहिली आरती जी सूर्योदयापूर्वी आपण केली पाहिजे तिला मंगल आरती असे म्हटले जाते. दुसरी आहे ती शृंगार आरती, जी शक्यतो सूर्य डोक्यावर आल्यानंतर केली जाते. तिसरी आरती ही दुपारी देवाला नैवेद्य दाखवताना केली जाते. चौथी आहे ती संध्या आरती, जी संध्याकाळी केली जाते. पाचवी आहे शयन आरती, जी रात्री देवाच्या निद्रेसाठी केली जाते. रोज देवाची आरती केल्याचे अनेक फायदे आहेत. ते कोणते? तर देवाची आरती केल्याने आपल्या भोवतालचे वातावरण शुद्ध होते. आरतीमुळे देव जागृत होऊन त्यांचा आपल्या भोवती वावर असतो. त्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. आरतीच्या गायनाने, वाद्यांच्या तालाने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आरती केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होऊन तो पवित्र होतो. त्याच्या मनातील राग, द्वेष कमी होऊन त्याच्या भावना शुद्ध होतात. आरती करताना वापरलेल्या कापूरमुळे भोवतालचे सूक्ष्म कीटक नष्ट होऊन वातावरण शुद्ध होते. हे आहे आरतीचे महत्त्व आणि तिचे आपल्याला होणारे फायदे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.